नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जो एक टॉपिक घेणार आहोत की सगळ्या ज्या मदर्स असतात, ज्या आई असतात, त्या खूप आनंदात असतात की आपण आई झालं. आई होण्याचा हा आनंद काय असतो हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. ज्यावेळेस आपण आई होतो त्यावेळेस आपण खूप आनंदी असतो आणि आपल्याला कुतूहल असतं, एक क्युरिओसिटी असते की आपल्या मुलाची वाढ व्यवस्थित होत आहे की नाही होत आहे. आणि मग काय होतं ना बरेचदा की आपलं मूल कमी वेटचं असतं, शेजाऱ्याचं, किंवा आपण हॉस्पिटलला जातो तर तिथे एखादं गुबगुबीत मुलगा आपल्याला दिसतो आणि आपल्या मनात एक विचार येतो की आपलं मुलाचं वेट योग्य आहे की नाही, आपल्या मुलाचं लो वेट तर नाही आहे ना. अशा एक ना एक अनेक प्रश्न आपल्या डोक्यामध्ये निर्माण होते आणि आपण त्या गोष्टीचा विचार करू लागतो, आपण टेन्शन घेतो की अरे का माझ्या मुलाचं वेट बरोबर आहे की नाही, किंवा कोणी आजूबाजूची लोकं म्हणतात अगं फारच वीक दिसतोय गं हा, का याला खाऊ पिऊ घालत नाही का, याला व्यवस्थित दूध देत नाही का, याला आईचं दूध नाही आहे का. एक ना अनेक प्रश्न हे सुरू होतात. कारण जुन्या काळापासून कसं झालं आहे ना की जे खूप हेल्दी हेल्दी मूल म्हणजे खूप गुबगुबीत मूल असलं तर ते हेल्दी मूल असं आपल्या तिकडे समजलं जाते. पण एक गोष्ट लक्षात घ्या की घाबरण्याचं किंवा टेन्शन घेण्याचं काही कारण नाही आहे. एक ढोबळमानाने वेटचा एक क्रायटेरिया ठरवण्यात आलेला आहे आणि त्या क्रायटेरिया क्रायटेरियानुसार जर आपल्या मुलाचं वेट असेल, मिनिमम मॅक्सिमम असा क्रायटेरिया तो आहे आणि त्या क्रायटेरियामध्ये जर आपलं मूल बसत असेल वेटच्या बाबतीत तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा टेन्शन घेण्याचं काम नाही आहे. ओके, तर आपण जाणून घेऊया की झिरो टू ट्वेल्व मंथ, कारण जास्त आपण त्यावेळेस खूप काळजीत असतो, नवीन नवीन आई झालेलो असतो ना, त्यामुळे मोठे सांगतात आपल्याला, पण आपण अगं बाळ असेल गं बाळ, अगं बाळ असेल गं, पण आपण नाही, आपल्याला टेन्शन असतंच. तेव्हा आपण जाणून घेऊया की झिरो म्हणजे झिरो म्हणजे बाळ जन्मलं तेव्हापासून तर त्या ट्वेल्थ महिन्याचं होईपर्यंत त्याचं वेट किती असतं. तर हा जो क्रायटेरिया हा मुलांच्या बाबतीत वेगळा आहे आणि मुलीच्या बाबतीत वेगळा आहे. तर आपण पहिले जाणून घेऊया की जेव्हा बाळ हे झिरो म्हणजे जेव्हा तो बॉर्न होतो, जेव्हा त्याचा जन्म होतो त्यावेळेस साधारणतः त्या बाळाचं वेट टू पॉईंट फाईव्ह म्हणजे दोन पॉईंट पाच ते चार पॉईंट तीन एवढं असायला हवं. हे झालं मुलाच्या बाबतीत.
आपण एक काम करूया, <coughs> आधी मुलाचं बघूया, कारण कन्फ्यूज व्हायला नको की मुलगा मुलगी मुलगा मुलगी असं. सो आपण फक्त मुलाचं बघूया फर्स्ट, की ज्यावेळेस मुलगा जर आपला जो बेबी बॉय असेल तर त्या बेबी बॉयचं वेट हे जन्मतः टू पॉईंट दोन पॉईंट पाच ते चार पॉईंट तीन के जी किलोग्रॅम असायला हवं. जर ते दोन पॉईंट पाचपेक्षा कमी असेल तर आपण त्याला लोअर वेट असं म्हणू शकतो, किंवा ते चार पॉईंट तीनपेक्षा जास्त असेल तर आपण त्याला हाय वेटेड असं सुद्धा म्हणू शकतो. बरेचदा काय होतं की बाळ जन्मल्यावर दहा दिवसांनी त्याचं टेन पर्सेंट वेट हे जन्माच्या वेळेपेक्षा कमी व्हायला लागतं. तर ते का कमी व्हायला लागतं? कारण आधी बाळ आईच्या गर्भात असतं आणि आईच्या गर्भात असताना त्याच्यामध्ये खूप पाणी असतं, त्याच्या बॉडीमध्ये खूप पाणी असतं आणि जेव्हा तो गर्भातून बाहेर येतो म्हणजे त्याचा बॉर्न होतो त्यावेळेस ते पाणी सूच्या रूपात म्हणा की काय ते बाहेर काढलं जातं. आणि बरेचदा काय मुलं फिडिंग कसं करायचं त्यांना माहिती नसतं, तेव्हा त्यांचं व्यवस्थित फिडिंग होत नाही, त्यावेळेससुद्धा त्या बाळाचं वेट कमी होतं. पण चिंतेचा मुळीच हा गोष्ट नाही आहे, ते बाळ ॲटोमॅटिकली त्याच्या ओरिजिनल वेटवर येतं, सो हे काही दिवसात ते वेट भरून निघतं. नंतर बघूया की मुलगा एक वर एक महिन्याचा झाला, जर आपला बेबी बॉय एक महिन्याचा झाला तर त्याचं वेट तीन पॉईंट चार ते पाच पॉईंट सात एवढं हे असायला हवं. त्यानंतर जर बाळ दोन महिन्याचं होत असेल तर त्याचं वेट चार पॉईंट चार ते सात किलोग्रॅम असायला हवं. नंतर जाऊया आपण तिसऱ्या महिन्याकडे. जर आपला बेबी बॉय थ्री मंथ्सचा होत असेल तर त्याचं वेट पाच पॉईंट एक ते सात पॉईंट नऊ एवढं असायला हवं. जर आपला बेबी बॉय चार महिन्याचा होत असेल तर त्याचं वेट पाच पॉईंट सहा ते आठ पॉईंट सहा एवढं व्हायला हवं. तसंच जर आपला बेबी बॉय फाईव्ह मंथ्स होत असेल तर त्याचं वेट सहा पॉईंट एक ते नऊ पॉईंट दोन व्हायला हवं. आणि आता महत्त्वाचा टर्न येतो तो म्हणजे सिक्स मंथ. जर आपला महिन मुलगा बेबी बॉय सिक्स सहा महिन्याचा होत असेल तर त्याचं वेट हे सहा पॉईंट चार ते नऊ पॉईंट सात किलोग्रॅम इतकं असायला हवं. कारण आपण आता नवीन फॅशन आली, आपण हाफ बर्थडेसुद्धा करतो, हो की नाही? तुम्ही करता ना? ओके. जर तुम्ही करत असाल तर त्याचे छान छान फोटोज मलासुद्धा पाठवा.
त्यानंतर पुढे जाऊया. आपला जर बेबी बॉय सात महिन्याचा होत असेल तर त्याचं वेट सहा पॉईंट सात ते दहा पॉईंट दोन याच्या दरम्यान असायला हवं. जर आपला बेबी बॉय आठ महिन्याचा होत असेल तर त्याचं वेट हे सात किलोग्रॅम ते दहा पॉईंट पाच किलोग्रॅम एवढं असायला हवं. जर आपला बेबी बॉय नऊ महिन्याचा होत असेल तर त्याचं वेट सात पॉईंट दोन ते दहा पॉईंट नऊ एवढं असायला हवं. जर आपला बेबी बॉय दहा महिन्याचा होत असेल तर त्याचं वेट सात पॉईंट पाच ते अकरा पॉईंट दोन असं व्हायला हवं. कारण आता थोडं थोडं तो भात आपण मिक्सरमध्ये काढून दिलेला वगैरे तो खायला लागतो किंवा सॅरलॅक वगैरे जर तुम्ही विकतचं आणत असेल किंवा कोणी घरी करतं, त्याच्यामुळे त्याचं वेट आता वाढायला हवं. जर आपला बेबी बॉय अकरा वर्षाचा होत असेल तर त्याचं वेट हे सात पॉईंट चार ते अकरा पॉईंट पाच किलोग्रॅमच्या दरम्यान असायला हवं. जर आपला बेबी बॉय बारा महिन्याचा होत असेल, म्हणजे एक वर्षाचा होत असेल, तर त्याचं वेट सात पॉईंट सहा ते अकरा पॉईंट आठ किलोग्रॅम एवढं असायला हवं. आणि एक वर्षाचा झाला की काय, मग तर बर्थडे, हो की नाही? याचप्रमाणे आपण जाणून घेऊया की आपल्या बेबी गर्लचं वेट किती असायला हवं. चला तर जाणून घ्या आपल्या बेबी. तर हे झालं की आपण बेबी बॉय बेबी बॉयचं वेट हे बॉर्नपासून तर त्याचे ट्वेल्व मंथ्स कंप्लीट होईपर्यंत काय काय असतं हे बघितलं. तर आता आपण जाणून घेऊया की बेबी गर्ल्सचं वेट हे साधारणतः किती असायला हवं. ओके, तर जेव्हा बेबी ग बॉर्न होते तर तिचं वेट जे आहे ते टू पॉईंट फोर ते फोर पॉईंट टू किलोग्रॅम एवढं असायला हवं. आणि जसं मुलांच्या बाबतीत बोललो होतो आपण की बॉर्न झाल्यावर दहा दिवसांनी थोडं वेट कमी होतं, टेन पर्सेंट वेट कमी होतं, तर त्यामागची काय काय कारणं होती ती आपण जेव्हा आपण बेबी बॉयचं वेट बघत होतो त्यावेळेस बघितलं, तेच रिझन बेबी गर्ल्ससाठी सुद्धा लागू पडतं. त्यानंतर काय होतं की बेबी गर्ल जेव्हा वन मंथ व्हायची लागते तर तेव्हा तिचं ढोबळमानाने किती वेट असायला हवं, तर त्यावेळी तिचं वेट थ्री पॉईंट टू ते फाय पॉईंट टू एवढं असायला हवं. त्याच्यानंतर जेव्हा बेबी गर्ल ही थ्री मंथची होते, सॉरी टू मंथची होते, तेव्हा तिचं weight four kilogram to six point five kilogram असायला हवं. मग हळूहळू आपली बेबी गर्ल आणखी मोठी व्हायला लागते, मग ती होते थ्री मंथ्सची. आणि जेव्हा ती थ्री मंथची होते तेव्हा तिचं वेट हे फोर पॉईंट सिक्स टू सात पॉईंट चार किलोग्रॅम एवढं असायला हवं.
आणि कसं होतं ना की आपल्याला थ्री मंथची झालं, बाळ थ्री मंथचं झालं की आपल्याला खूप छान वाटतं की आपलं बाळ हे थ्री मंथचं झालं आहे. मग आपण नवीन एका महिन्याला सुरुवात करतो. तर जेव्हा आपली बेबी गर्ल चार महिन्याची होते त्यावेळी तिचं वेट हे साधारणतः पाच पॉईंट एक ते आठ पॉईंट एक एवढं असायला हवं. किती हवं? पाच पॉईंट एक ते आठ पॉईंट एक एवढं असायला हवं. ज्यावेळेस आपली बेबी गर्ल हे पाच महिन्याची होते त्यावेळी तिचं वेट पाच पॉईंट पाच किलोग्रॅम ते आठ पॉईंट सात किलोग्रॅम असायला हवं. पाच पॉईंट सात ते आठ पॉईंट सात किलोग्रॅम असायला हवं. जेव्हा आपली बेबी गर्ल सिक्स मंथची होते म्हणजे हाफ इयर्स ओल्ड होते तेव्हा तिचं weight five point eight kilogram ते नऊ पॉईंट दोन किलोग्रॅम असायला हवं. त्याच्यानंतर हळूहळू परत ती मोठी होते. मग ती जेव्हा सेवन मंथ म्हणजे सात महिन्याची होते त्यावेळी तिचं वेट साधारणतः सहा पॉईंट एक किलोग्रॅम ते नऊ पॉईंट सहा किलोग्रॅम हे असायला हवं. त्यानंतर आणखी ती थोडीशी मोठी होते, मग ती होते आठ महिन्याची. मग आठ महिन्याची असल्यावर तिचं वेट किती असायला हवं? कारण बरेचदा आठ महिन्याचे होतं तर काही लोक घुटी वगैरे या सगळ्या गोष्टी देतात आणि मग काही मुलं बाळ असतात तर काही लोकांचं असतं की नाही, डॉक्टर सांगतायत की घुटी देऊ नका, किंवा आयुर्वेद आणि ॲलोपॅथीमध्ये सुद्धा थोडं दुमत असतं. तर कुणी आयुर्वेद फॉलो करतं, कुणी ॲलोपॅथी करतं. तर त्या त्या डॉक्टरनुसार आपण आपल्या मुलांचं करत असतो. मग जेव्हा बाळ सात महिन्याचं होतं म्हणजे बेबी गर्ल जेव्हा सात महिन्याची होते तेव्हा तिचं वेट हे सहा पॉईंट एक किलोग्रॅम ते नऊ पॉईंट सहा किलोग्रॅम याच्या दरम्यान असायला हवं. त्यानंतर आपण जाऊया की बेबी गर्ल आठ महिन्याची होते त्यावेळी तिचं वेट हे सहा पॉईंट तीन किलोग्रॅम ते दहा किलोग्रॅम असायला हवं. त्यानंतर आपली बेबी गर्ल ही नऊ महिन्याची होते. नऊ महिनेसुद्धा आपण खूप महत्त्वाचे पकडतो की आपली आपलं बाळ हे नऊ महिन्याचं झालं आहे. आणि कारण <coughs> बरेचदा त्यांना सॅरेलॅक्ससारखं वगैरे द्यायला सुरुवात आपण करतो. त्यावेळेस आपली बेबी गर्ल जेव्हा दहा महिन्याची होते त्यावेळेस तिचं जे वेट आहे ते सहा पॉईंट आठ किलोग्रॅम ते दहा पॉईंट सात किलोग्रॅम हे असायला हवं. त्याच्यानंतर बेबी गर्ल जेव्हा अकरा महिन्याची होते तेव्हा तिचं वेट हे सात किलोग्रॅम ते अकरा म्हणजे सात ते अकरा किलोग्रॅमच्या मध्ये असायला हवं. आणि फायनली जेव्हा आपली baby girl one year old म्हणजे बारा महिन्याची होते तेव्हा तिचं वेट सात पॉईंट एक ते अकरा पॉईंट तीन किलोग्रॅम इतकं असायला हवं.
<coughs> किलो असायला हवं. तर हे झालं zero to twelve months boys and गर्ल्सचं साधारण वेट किती असायला हवं. आता बरेचदा काय होतं ना की काही मुलांचं वेट कमी असतं, त्याला वेगवेगळे रिझन असतात. मग आपल्याला वाटतं की अरे, माझ्या बाळाचं तर या क्रायटेरियामध्ये बसत नाही आहे. म्हणजे सुरुवातीला दोन तीन महिन्याचं जे असतं तर जो काही क्रायटेरिया असतं त्यापेक्षा लो वेट असतं. तर त्याला वेगवेगळी कारणं आहेत. वेगवेगळी कारणं म्हणजे काही मुलं हे प्री मॅच्युअर असतात. प्री मॅच्युअर असल्यामुळं त्यांचं वेट गेन हे थोडं स्लोली होतं, कारण प्री मॅच्युअर असल्यावर काही काही मुलं होतात तेव्हाच ते दोन पॉईंट पंचवीस ग्रॅमचे वगैरे असतात. तर ते जे काही बॉर्न होताना जे वेट पाहिजे साधारणतः त्या वेटच्या बिलो वेट असतात, त्याच्यामुळं त्यांना थोडा वेळ लागतो. पण काळजी करायचं काही कारण नाही आहे. त्यांची व्यवस्थित काळजी घ्यायची, त्यांचा डाएटकडे डाएटकडे म्हणजे ते फिडिंग ब्रेस्ट फिडिंग घेतात. ब्रेस्ट फिडिंग घेत नसेल तर काही वर्ष तुम्ही जे आर्टिफिशियल मिल्क त्यांना देत असाल तर ते योग्य पद्धतीने देणे, ते आजारी पडणार नाही, त्यांना इन्फेक्शन होणार नाही, या गोष्टीची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा साधारणतः काय वेट असायला हवं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओज घेऊन मी आपणासमोर येणार आहे. तुर्तास धन्यवाद. माझं Pranjal psychology हे यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यामुळे मी जो काही व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर तुमच्या नियर अँड डिअरला म्हणजे तुमच्या जवळच्या व्यक्तीला की ज्यांना पण छोटी छोटी बाळ आहेत त्यांच्याशी नक्की शेअर करा. धन्यवाद.